हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा वार सांगते सगळ्यात आधी, आजचा वार आहे शुक्रवार. आणि बघूयात मग आजच्या व्हिडिओमध्ये काय होतं. थोडंसं सकाळपासूनचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करते. तर जे जे शूट केलं ते तुम्हाला सांगते. आणि थोड्या वेळापूर्वी काय झालं गंमत की आर्याची साडी म्हणजे जी नऊवारी साडी मी शिवलेली होती ती इस्त्री करायला घेतली आणि इस्त्री इतकी गरम झाली की त्या कापड पण तसं सिल्क टाईप आहे ते एकदम त्याच्यावर ठेव ठेवायला म्हणजे इस्त्री करायला गेले आणि जी ते चिकटून बसली इस्त्री, ती आरूची साडी फाटली तिथं. म्हणजे दोन ठिकाणी त्याला थोडंसं असं फाटल्यासारखं झालं चिकटल्यामुळे. त्याच्यावरती काय उपाय केला हे तुम्हाला आता पुढे दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर कसा झाला आहे उपाय ते पण सांगा मला कमेंटमध्ये. आणि जर तुमच्या बाबतीत कसं कधी असं झालं तर तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करू शकता. पण सगळ्याच कपड्यांच्या बाबतीत हे होऊ शकत नाही, हे पण तितकंच खरं आहे. जिथे असा घोळदार कपडा असतो ना तर तिथेच ही ट्रिक फक्त कामी येऊ शकते. म्हणजे सलवार वगैरे वरचे जे टॉप वगैरे असतात अशांसाठी हे नाही होऊ शकत, किंवा शर्ट वगैरे त्याच्यासाठी तर अजिबात नाही, कारण ते पूर्ण दिसतो, त्यामुळे त्याच्या बाबतीत नाही हे होऊ शकत. तर जिथे आर्याचं बघा काय चाललंय, निवांत आपलं प पडून आपलं निवांत चाललंय, आईचं काय चाललंय ते ऐकत बसले इथं. तर साडी कशासाठी तुम्ही म्हणाल तर उद्या स्कूलमध्ये आहे दिंडी, varkari दिंडी असते ना ती आहे उद्या शाळेमध्ये. तर त्याचीच तयारी म्हणलं चला. साडी गेल्या वेळेस नेसली ना, कधी का नेसली होती आरू?
डान्सला डिसेंबरमध्ये.
नाही, तर स्कूल सुरू आत्ता सुरू गेल्या महिन्यात सुरू झालं, सुरू झाल्यानंतर एकदा साडी घातली होती, पण पूर्ण ती चुरगाळलेली म्हणजे अशी खूप विचित्र झालेली होती, तरी पण ती तशीच घालून गेली. घालू नको म्हणलं तरी घालून गेली ती साडी त्यावेळेस. बहुतेक फर्स्ट डेचं सेलिब्रेशन असेल स्कूलमध्ये, तर त्यावेळेस. आणि म्हणलं आता इस्त्री करायला घेऊया, इस्त्री करूया, म्हणजे उद्या डान्स वगैरे आहे तिचा. तर म्हणलं चला
सगळ्यांनी बघा.
गाणं आपल्याला व्हिडिओला लावता येत नाही, ते सॉन्ग कॉपीराईट येतो. फक्त डान्स डान्स दाखवू शकतो, म्युझिक दुसरं लावता येतं किंवा व्हॉइस ओव्हर करता येतो.
माहिती का म्हणा.
तर असं झालं, इस्त्री छानपैकी आपल्या करायला गेले आनंदानं आणि सगळी साडी पहिल्यांदा सुरुवातीला झाली व्यवस्थित, पण आता झालं आहे व्यवस्थित केलेलं आहे. तुम्हाला तर पुढे दाखवते व्हिडिओ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करू शकता, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
तर सकाळी की नाही मी आज गवारीची भाजी केलेली होती दोघांनासुद्धा टिफिनसाठी. दोघांना म्हणजे आमच्या तिघांना, दोघांना तसं नाही. तर आर्याचं इकडे चाललेलं आहे ब्रश करायचा, गौरांगची आंघोळ झालेली होती, त्याचं सगळं आवरायचं चाललेलं होतं स्कूलचं. आणि इकडे माझी चाललेली आहे स्वयंपाकाची तयारी. साधारण आठ साडेआठची वेळ असेल. तर आवरल्यानंतर स्वयंपाक करायला घेतला. कणिक वगैरे मळली, कणिक आणि मळली म्हणजे चपात्यासुद्धा करायच्या आणि भाकरीसुद्धा करायच्या असतात. म्हणजे टिफिनसाठी आम्ही चपाती म्हणजे मी करते आणि घरी ह्यांना आणि आईंना भाकरी लागते, तर त्यांच्यासाठी सुद्धा भाकरी करून ठेवायची. तर हे रोजचंच काम असतं, त्यामुळे वेळेचं तसं काय हे होत नाही, नियोजन केलेलं असतं. त्यामुळे जी काही ठरलेली कामं आहेत ती वेळेत करायला मदत होतेच, म्हणजे वेळेत पार पडतात ठरलेल्या वेळेत. तर इकडे बघा मी गवारीमध्ये कांदा घातलेला आहे. त्यानंतर जे वाटण करून ठेवलेलं होतं ना, तर ते सुद्धा ॲड केल्याने अगदी छान राहिलेलं आहे वाटण. फ्रीजमध्ये ठेवलं आहे त्यामुळे एकदम छान राहिलेलं आहे. आणि संपेल एक संपेलच म्हणजे उद्यापर्यंत, शनिवारपर्यंत. तर मस्तपैकी ते फोडणी केली, त्यात कांदा वगैरे ते वाटण लसणाचं सगळं घातलं, लसूण खोबरं वाटण होतं ते, आणि तिखट हळद आणि गवारी भिजवून ठेवलेली होती, म्हणजे पाण्यात ठेवलेली होती निवडल्यानंतर. आत्ता निवडून आधीच ठेवलेली होती, पण काढून फ्रीजमधनं पाण्यात घालून ठेवलेली होती, कारण माती वगैरे असण्याची शक्यता असते. तर यासाठी धुवून घेतली स्वच्छ आणि भिजत ठेवलेली होती. त्यानंतर पाणी ॲड केलं आणि मीठ वगैरे घातलेलं आहे. मीठ घातल्यावर शिजती, म्हणजे पटकन शिजती, वेळ नाही लागत. आणि झाकण ठेवून द्यायचं. कोथिंबीर वगैरे नंतर घालणार आहे. तर इकडे भाजी ठेवली करायला आणि नंतर कुकर लावणार आहे मी. आमटीसुद्धा करायची आहे, डाळीची आमटी कुकर झाल्यावर. आणि भाजी झाली की लगेच कुकर ठेवणार आहे करायला. तोपर्यंत इथं चपाती करून घेतली, म्हणजे मग एका बाजूला कुकर आणि एका बाजूला भाकरी असं होऊन जातं. तर बघा इकडे छान अशी चपाती करायला घेतलेली आहे. खपली गव्हाची चपाती आहे, त्यामुळे पांढरी शुभ्र नसती आणि चव छान असते खपली गव्हाची. आता सवय झाली आहे आम्हाला, जवळजवळ दीड वर्ष झालं आम्ही हा गहू, खपली गहू घरचा खात आहे आणि एकदम छान वाटतं. तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की शुगरसाठी वगैरे हा चांगला असतो. तर असो, तर इथे सगळ्या चपाती वगैरे मी म्हणजे जेवढ्या आम्हाला टिफिनसाठी आवश्यक आहेत तेवढ्या मी करून घेते आणि एक दोन तीन जादा शिल्लक ठेवते आल्यानंतर मुलांना खाण्यासाठी. तर साधारण अर्धा पाऊण पाऊण तासात होऊन जातो स्वयंपाक. आणि इकडे बघा ही संध्याकाळची वेळ आहे. आता तुम्हाला म्हटलं ना मी मगाशी, त्यानुसार इस्त्री करायला घेतली आणि एक थोड्या वेळानंतर चिकटूनच बसली आणि नेमकं डाव्या पायावरती पुढंच ते झालं. तर तुम्हाला मी पुढे दाखवते. आणि वायर एकसारखी निघत होती इस्त्रीची, म्हणून थोडा वेळ धरून ठेवलं, त्यामुळे बहुतेक ती जास्तच गरम झाली. ती एक वेळ सारखी निघत होती, तीच निघाली असती, म्हणजे तसंच ठेवलं असतं तर एक वेळ चाललं असतं, म्हणजे जास्त तापली तरी नसती ती इस्त्री. तर इथे आता मला प्रश्न पडलेला की मी काय करू, उद्या तर साडी आर्याला नेसायची आहे. थोडासा विचार केला आणि म्हणलं की मग मग बाकीचे तरी इस्त्री करून घेते आणि मग नंतर राहिलेले ते शिवून टाकते. तर तेच आता पुढे मी करत आहे. राहिलेले इस्त्री आधी काठ वगैरे प्लेन करून घेते, म्हणजे अंदाज येईल की म्हणजे कुठे चुरगालेलं आहे ते, आणि त्यानुसार इस्त्री करून घेते. तर तुम्हाला मी आता फाटलेलं कुठं आहे ते दाखवते बघा पुढे. तर हे बघा हे कसं दिसतंय. अगदी म्हणजे असं जास्त बहुतेक गरम झाल्यामुळं की नाही ते एकदम चिकटून गेलं आणि लक्षात नाही आलं पटकन, ते नंतर ते दिसायला लागलं, आधी दिसलं नाही जळालेलं. म्हणजे वास कसा आला आणि पाहते तर इथे असं दोन ठिकाणी असं हे झालं, तर हे वरती पण थोडं झालं आहे बघा. आता हा जो वरचा अशी प्लेट आहे ना, ही मी इथे अशी ठेवणार त्या जिथं भाजलं आहे ना त्याच्यावरती, आणि वरून अशी टिप मारणार आहे, म्हणजे ते झाकलं जाईल. आणि ही काठ येतात तिथं, त्यामुळे एवढं काही दिसून येणार नाही. तर आता ते सगळं करते. आणि मशीनला लाईट गेलेली होती आधी, नंतर लाईटसुद्धा आली आणि त्यानंतर मग मी हे करायला घेतलं. आणि बघा इथे अशा प्रकारे हे पुढंच अगदी पायावर दिसतंय दोन ठिकाणी, इथे वर आणि खालच्या बाजूला एक आहे. तर हे बघा हे खालच्या बाजूला आहे. तर जर केलं नसतं तर एवढं काही कळून नसतं आलं, पण म्हणलं नको डान्स वगैरे करायचा आहे, चांगलं दिसायला हवे, पुढंच आहे ती, त्यामुळे म्हणलं असू दे टिप मारूया. तर इथे अशी मी टिप मारून घेणार आहे आता. आणि त्यानंतर तुम्हाला उद्याच आता पाहायला मिळेल तिने साडी तिला घातल्यानंतर, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते नक्की पहा. तर बघा इथे टिप मारून घेतली, तरी मशीन आहे म्हणून बरं. आणि त्यामुळे मशीन म्हणजे माझी मोटारीवर आहे, पायाने वगैरे नाही करावं लागत, त्यामुळे फास्ट काम होतं. आणि मोटारीची म्हणजे पा करण्याची सवयही झालेली आहे, फास्ट चालते ती. पायावर कसं थोडा वेळ लागतो, पण पाय वगैरे मग दुखून येतात जास्त काम असले तर. तर बघा इथे अशा प्रकारे टिप मारून घेतली आणि त्यानंतर मग सगळं व्यवस्थित झालं. पुन्हा राहिलेली थोडी इस्त्री केली. गौरांगचा व्हाईट कलरचा सल सलवार कुर्ता तो धुवून टाकला, खूप मळलेला होता, सकाळपर्यंत वाळून जाईल. म्हणजे मळलेला होता म्हणजे धुतलेलाच होता, पण असा व्य चिखलाचे डाग त्याला असे दिसत होते, त्यामुळे तर तो धुवून टाकला. तर म्हणजे धुवून टाकला, भिजत ठेवला आणि पुन्हा धुतलेला आहे. तर बघा इथे अशा प्रकारे साडीचं तर काम झालं.
वरच्या बाजूला थोडंसं चुरगालेलं होतं जास्त, तिथे पण इस्त्री करून घेतली. काठावरून इस्त्री नंतर मी फिरवून घेतली आणि एकदम प्लेन अशी साडी तयार झाली. तर तुम्हाला बघा इथे दिसते का टीप मारलेली दिसून येते का? म्हणजे एवढी लांबून तर काय नाही दिसून येणार, जवळून पाहिल्यावरतीच ओळखून येते. असे बघा इथे बारीक एकदम सेम धागा माझ्याकडे शिल्लक होता, त्यामुळे काही प्रश्न नाही. तर त्यामुळे एवढं काही कळून येत नाही आहे. तर हे असं सोल्युशन मी काढण्याचा प्रयत्न केला आणि हे सोल्युशन कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि असंच व्हिडिओ पाहत राहा, मस्त खा, स्वस्त राहा, सर्वजण आनंदी राहा. चला तर मग बाय सर्वांनी, टेक.